नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. नेहमी मी म्हणत असतंय, कोकण म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग आणि अर्थातच आपल्या या कोकणाला त्याच्या नैसर्गिक साधनसंपत्ती, नैसर्गिक सौंदर्यामध्ये जी भर पडलेली आहे ती म्हणजेच अथांग पसरलेल्या, अथांग लाभलेल्या समुद्र किनारपट्टीमुळे. आणि अशाच आमच्या आचरा गावाला सुद्धा जी समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे, अत्यंत स्वच्छ आणि क्लीन आणि सुंदर. तुम्ही जर बघितलात, आणि आम्ही प्रेमान म्हणतोच की गोल्डन acharabeach, आणि ह्यो जो समुद्र किनारपट्टी तुम्ही अवश्य भेट द्या आणि त्यासाठीच ह्यो व्हिडिओ आहे. आणि मुळात म्हणजे काय, जर पर्यटन जर आपल्या गावागावात जर पसरत चालला तर गावातल्या ग्रामस्थांना उपजीविकेचा साधन मिळतं आणि रोजगार जर गावात इलो ना तर आपलं कोकणी माणूस या मुंबईच्या धावपळीच्या जीवनाची जी धक्काबुक्की गावता ना त्याच्यात तो अडकणार नाही. सो विनंती करतोय, आमच्या गोल्डन आचरा बीचला नक्कीच भेट द्यावा आणि लाभ घ्या इकडच्या नैसर्गिक साधन संपत्तीचो आणि सौंदर्य बघा. सो बघूया ही व्हिडिओ आचरा गोल्डन बीच. खेळा खेळा खेळा. हे बघा,
बरोबर ना?
तरी दिलेली आहे पर्यटनामुळे. खूप छान गोष्ट.
पप्पा, मी गुलाबी घेतलाय.
घेतलास?
गुलाबी.
स्वागत स्वागत मंडळी, सुस्वागतम आमच्या या आचरा गोल्डन बीचवर. तुम्ही आता आलेला असास. तर मंडळी, आता मी आलेलो आहे आमच्या स्वच्छ सुंदर नीट क्लीन आमच्या आचरा बीचवर. तुम्ही पाहू शकताय सुंदर सुधारणा आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आता आमचा आचरा खूप सुधारलेला आहे. आम्ही आमचे चेंडरा मेंढरा माझी म्हणतात जाऊचा त्यांच्या समुद्रावर. शांती रिसॉर्ट.
तर मंडळी, सुंदर असा आमचा हा आचरा गोल्डन बीच.
भेलपुरी सेंटर.
वेळ तशी संध्याकाळची आहे आणि मुळात म्हणजे काय माहिती आहे, मे महिना आहे, पण अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे सगळं वातावरण जाणं आता पूर्ण पावसाचं दिसता.
थांब थांब, जायचं आहे आपलं, जायचं.
तर तुमका असं वाटत की जवळजवळ जून काय जुलै महिन्यातच आम्ही इलो, कारण पर्यटकसुद्धा असत. मे एंडिंग चालू आहे मंडळी. आणि सुंदर समुद्र बघा, अगदी थोडं हवामान जास्त पावसाचं असल्यामुळे लाटासुद्धा जोरात असेल आणि तरी पण पर्यटक असत, कोणी जास्त समुद्राच्या आतमध्येपर्यंत जात नाहीत, पण किनाऱ्यावर सगळे मजा करत आहेत. मुंबईकर, चाकरमानी, ग्रामस्थ, खेळणारी मुला, खूपच छान.
मंडळी, आता तुम्ही इथे पाहताय आट्यापाट्या जो खेळ आहे, आपला पारंपरिक खेळ आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळ आट्यापाट्या खेळ चालू आहे इथे. खूप सुंदर असतं, मजा देखील येतात. आणि गावात येऊन आपली ही मजा नाही करणार तर मग कधी करणार. खेळा खेळा खेळा. हे बघा
काल टाकले ना वाटतं परागा.
कोणी. हा हा.
माका पायच नाही भिजवले.
आणि जी आता थोडीशी खुश आहे, पाय भिजायचे आहेत फक्त तिला. जियाचे पाय भिजवल्याचे आहेत.
हे बघा पप्पा, इथे बघा,
हा हा हा.
बरीचशी मित्रमंडळीसुद्धा सायंकाळच्या वेळी इथे आलेली आहे, तुम्ही बघताय. त्याचप्रमाणे मुंबईतले चाकरमानीसुद्धा इथे आलेले आहेत. संध्याकाळचा जो नयनरम्य वातावरण आहे त्याचा लाभ घेण्यासाठी सुंदर, स्वच्छ आणि नयनरम्य अशा आमच्या आचरा गोल्डन बीचवर, आमच्या आचरा समुद्र किनाऱ्यावर.
इथे तुम्ही बघताय आता पर्यटकांसाठी खास बसण्यासाठी व्यवस्थित आसने आहेत आणि इथून ते पूर्ण व्ह्यू घेऊ शकतात.
बरं किया नको.
समजा येणाऱ्या जाणाऱ्या बोटी, त्याचप्रमाणे जर आपण चालू असेल तर मच्छीमार करण्याची जी पद्धत आहे आपली पारंपरिक रापण ही बघू शकतात. त्याचप्रमाणे समुद्रातल्या बोटी बघू शकतात आणि एकंदरीत लाभ घेऊ शकतात या वातावरणाचा. तर मंडळी, जसं की मी आता इलं Shri Samarth Kripa Bhelpuri centre, Achara golden beach आणि माझ्यासोबत असत स्वतः मालक प्रोप्रायटर तर जग्गू जोशी दादा असत सोबत, तर ते सांगतील.
Bhelpuri centre, Achara golden beach.
कारण आजच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आम्हा स्थानिक लोकांचो, आमच्या ग्रामस्थांचो होणारो बदल आणि जी काय मिळत ती तुटपुंजी त्याच्यात खुशी राहणार आपलं गावचं माणूस, त्याबद्दल दादा एक मत सांगतील. दादा,
यंदा पर्यटनाचा हंगाम जो आहे तो जरा थोडा लेटच चालू झाला आणि त्याचबरोबर परत मध्यंतरी पाऊस आला, पावसामुळे थोडं व्यत्यय आलं. पण आता पुन्हा पाऊस कमी झाल्यामुळे थोडं थोडं पर्यटन बहरतं आहे या ठिकाणी. आचरा गोल्डन बीच आपल्या या ठिकाणी हा स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारा पाहण्यासाठी लोकांची गर्दी असते. या ठिकाणी त्या पर्यटनामुळे स्थानिकांना कमी प्रमाणात का असेना, छोट्या प्रमाणात का असेना, परंतु रोजगार उपलब्ध होतोय आणि हा असाच रोजगार त्यांना उपलब्ध झाला पाहिजे. जर असा जर उपलब्ध झाला, इथे रोजगार उपलब्ध झाला तर त्यांचा मुंबईकडे जाण्याचा किंवा शहराकडे जाण्याचा ओढ कमी होईल आणि ते गावाकडे थांबतील आणि गावात आपली छोटा उद्योगधंदा करून ते आपल्या घरचं शेतीवाडी वगैरे ते किंवा घर वगैरे सांभाळण्याचं पण ते चांगल्या प्रकारे काम करतील, असं माझं एक मत आहे.
खरंच खूप छान दादा, धन्यवाद.
Thank you.
Thank you very much. Thank you.
होय, thank you.
तीन गोळे. मंडळी, संध्याकाळचे 7:30 वाजलेले असत आता आणि समुद्र बघा, अथांग समुद्र तुमका दिसता. अंधारातील समुद्राचं दृश्य तुम्ही बघू शकतास. आणि आता आमचं सर्वेश तोडणकर बघा गोळो बनवता मस्तपैकी. आणि मंडळी, हेच आमच्या गावासाठी, आमच्या आचरा गोल्डन बीचसाठी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून होणारो आमच्या ग्रामस्थांमध्ये बदल, रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली या पर्यटनामुळे. खूप छान गोष्ट.
पप्पा, मी गुलाबी घेतलाय.
घेतलास?
गुलाबी.
हा.
आणि मग काय मंडळी, फिरता फिरता वाज सांजे वेळ झालो आणि रिक्षा बघत बघत आम्ही पुढे येलो. आणि येता येता मग काय साई वडापाव सेंटरमध्ये चहा आणि कांदा भजी आणि वडापावाचं बेत आखलो, मस्तपैकी खाल्लो. आणि मग आम्ही निघालो पुन्हा घराच्या मार्गावर रिक्षा पकडून. सो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ना मंडळी नक्कीच सांगा आणि लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. आणि आवर्जून सांगतोय, पुन्हा पुन्हा भेट द्या आमच्या स्वच्छ सुंदर नीट आणि क्लीन आचरा गोल्डन बीचला. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.